आज आपण तयार करणार आहोत कांद्याचा पराठा. त्यासाठी इथे मी कणिक घेतली आहे, त्यामध्ये चवीपुरते मीठ आणि कच्चे तेल घालून घेतले आहे. हे छान कणकीला चोळून घेऊया आणि पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घेऊया. इथे मी घरगुती काळे तिखट, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, जिरे, आमचूर पावडर आणि मीठ घेतले आहे. छान मिक्स करून घेऊया. एकदम बारीक उभा कट केलेला कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे मिक्स करून घेतले आहे. कांद्यामध्ये मीठ घालायचे नाही, नाहीतर कांद्याला पाणी सुटते आणि पराठे फुटतात. इथे मी छोटी चपाती लाटून घेतली आहे, त्यामध्ये कांदा आणि तयार करून घेतलेला मसाला घालून घेतला आहे. वरतून पीठ घातले आहे आणि ह्याचा गोळा तयार करून हाताने अगोदर थोडा प्रेस करायचा आहे, म्हणजे आपला कांदा आहे ना तो काटापर्यंत पसरेल आणि हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. गॅस चालू करून एकीकडे तवा गरम होण्यासाठी मी ठेवला होता, त्यावरती तूप घालून घेऊया आणि पराठा घालून छान दोन्ही साईडनी तूप लावूया आणि लाल रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तयार आहे एकदम.